अभिनय क्षेत्रामध्ये काही व्यक्तींना कुठलंही बॅकग्राऊंड नसताना आपल्या स्वकर्तृत्वावर त्या आपली वेगळी ओळख तयार करतात. अशीच एक नवोदित अभिनेत्री म्हणजे श्रद्धा हांडे यांनी देखील आपली एक वेगळी ओळख तयार केली आहे. सह्याद्री या वाहिनीवर सुरुवातीला बंधन नावाच्या मालिकेतून मुख्य अभिनेत्री म्हणून पदार्पण करत त्यांनी आजपर्यंत विविध जाहिराती, मालिका, गाण्यांमध्ये, नाटकांमध्ये आपली भूमिका पार पाडली. तिरुमाला ऑइलची जाहिरात आपण रोजच पाहतो. रंगभूमीवर बॉम्बे सतरा, शोधा अकबर, कशाला वयात यायचं, बागुलबुवा, उंदीर बिळात आहे अशा नाटकात त्यांनी मुख्य भूमिका देखील पार पाडली. अगो सुषमा हे गाणं यूट्यूबवर भरपूर प्रसिद्ध झालं असून त्यामध्ये देखील त्यांनी आपली भूमिका पार पाडली. झी मराठीचं प्रसिद्ध असं नाटक अलबत्या गलबत्या यामध्ये देखील कन्या राजेंची भूमिका पार पाडली. या भूमिकेमधून त्यांनी रसिक प्रेक्षकांवर आपली छाप पाडली. या नाटकासाठी झी टॉकीजचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील श्रद्धा हांडे यांना मिळाला. याच पद्धतीने thanks dear या नाटकाची निर्मिती देखील त्यांनी केली आहे. एक अभिनेत्री वेगवेगळ्या क्षेत्रात काम करून आपला नावलौकिक बनवते, हा संपूर्ण प्रवास जाणून घेतलाय स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजने या मुलाखतीच्या माध्यमातून. चला तर मग भेटूया एक सुप्रसिद्ध अभिनेत्री, नाटककार श्रद्धा हांडे यांना.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star twenty four fast news Nashik. आज आपल्यासोबत अभिनेत्री श्रद्धा हांडे आहे आणि खरं तर तिने आपण जर बघितलं तर बंधन या मालिकेच्या माध्यमातून तिने पदार्पण केलं, म्हणजे सह्याद्रीवर आपण तिला बघायचो. त्यानंतर आपण सातत्याने तिला दररोज एका ऍडच्या माध्यमातून बघतोय, ते म्हणजे तिरुमला एज, म्हणजे सचिन पिळगावकर आणि त्यांच्या मिसेसला जी प्रश्न विचारते ती म्हणजे श्रद्धा हांडे. खरं तर तिचा प्रवास आणि संघर्ष बराच मोठा आहे. आपण गप्पांना सुरुवात करूया. सर्वप्रथम तुझं या कार्यक्रमाचे खूप स्वागत.
Thank you so much.
बरं, आम्हाला ऐकायला आवडेल की पहिली संधी आणि त्याच्या आधीचा प्रवास.
ॲक्चुअली मला अ, शाळेत असताना मी जेव्हा टी व्हीमधल्या कलाकारांना बघायचे, एखादा सिनेमा बघायचे किंवा माझ्या बाबांना खूप नाटकाची आवड, त्यामुळे आम्ही नाटकसुद्धा खूप पाहायला जायचो.
हम्म.
तर ते पाहून मला असं वाटायचं की कधीतरी मी सुद्धा इथे या प्लॅटफॉर्मवर असावं, एक काहीतरी भूमिकेतून इच्छा होती कलाकार होण्याची.
हम्म.
आणि मग माझ्या बाबांनी मला चॅलेंज केलं होतं की जर तू बारावीला अ, एक डिस्टिंक्शनमध्ये आलीस किंवा बोर्डामध्ये आली, काहीतरी तू कर वेगळं, मग मी तुझा विचार करेन, मग मी तुला ह्या क्षेत्रासाठी सुरुवात करून देईन.
हम्म.
तर तेव्हा मी बारावीला बिर्ला कॉलेजमध्ये होते, तर माझे काही सब्जेक्ट टॉपमध्ये आले आणि माझ्या बाबांनी मला संधी दिली आणि तेव्हा मी प्रायोगिक नाटकापासून सुरुवात केली. माझा प्रवास जो सुरू झाला तो मंथनपासून. मंथनमध्ये मी बेसिक अभिनयाचं प्रशिक्षण शिबिर केलं आणि त्यानंतर माझा हा प्रवास सुरू झाला. ते प्रायोगिक नाटक बागुलबुवापासून जे सुरू केलं ते मी आज अद्वैत थिएटरमध्ये मी आता हे चौथं नाटक करते त्यांच्यासोबत.
त्यामुळे मला व्यावसायिक नाटकात जी संधी मिळाली ती अद्वैत थिएटरमुळे मिळाली, राहुल भंडारेंमुळे. आणि आता तर तुम्ही अलबत्या गलबत्या हे आमचं झी मराठीचं गाजलेलं नाटक ऐकलं असेल. आता आम्ही त्याचा सातशे सत्याहत्तराव्या प्रयोगापर्यंत वाटचाल करू शकलो.
वा वा, मस्त.
ते म्हणजे खरंच प्रेक्षकांचं आमच्यावरती असलेलं प्रेम आणि रत्नाकर मतकरी काकांच्या जादुई लेखणीतून जन्माला आलेला अलबत्या गलबत्या आणि चिन्मय मांडलेकरांचं उत्तम दिग्दर्शन आणि उत्तम प्रोडक्शन आमचं.
हम्म.
म्हणजे आज एवढे प्रयोग करणं ही सोपी गोष्ट नाही आणि ते त्यांनी मेंटेन केलं आमच्या निर्मात्यांनी, राहुल भंडारेंनी.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की आज तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून मी ह्या सगळ्यांचे आभार मानते की आज मला एक प्रोफेशनली इतकं छान नाटक मिळालं आणि मुलांचं इतकं प्रेम मिळतं ना बालप्रेक्षकांचं. जर तुम्ही आज बघाल, आज आमचा नाशिकमध्ये प्रयोग आहे तर, आणि मागच्या वर्षी सुद्धा आमची अलबत्या गलबत्या ह्या नाटकाचा प्रयोग कालिदास नाट्य मंदिरमध्ये झाला, नवीन वर्षाची सुरुवात.
हम्म.
आणि ह्या वर्षी सुद्धा आम्ही तेच करतोय आणि नाशिककरांचं प्रेम आम्हाला खूप मिळालंय.
येस, प्रश्नच नाहीये. <clears throat> खरं तर अ, या नाटकासाठी आता विषय निघालाच आहे तर आपल्याला अ, गौरवण्यात देखील आलेला आहे, म्हणजे झी मराठीकडे एक अवॉर्ड्स मिळाला आहे, त्यात तुला देखील अवॉर्ड्स मिळाला, काय सांगशील त्याबद्दल?
म्हणजे कोणाला आवडणार नाही की आपण ज्या क्षेत्रात काम करतोय त्या ठिकाणी तुम्ही जे करताय त्याची तुम्हाला पोचपावती मिळणं.
हम्म. हम्म.
म्हणजे अवॉर्ड मिळालाय म्हणजे खूप काही केलंय असं नसतं, पण तुम्ही एक छान उपक्रम करताय किंवा छान काम करताय त्यासाठी तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये काहीतरी तुम्हाला मिळतं. तसं माझ्या वाट्याला आलं आणि हे माझ्यासाठी म्हणजे खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे की अलबत्या गलबत्याने मला काय दिलं, तर पहिलं झी टॉकीजचं सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं पुरस्कार मला मिळाला.
हम्म.
त्यामुळे मी खरंच खूप स्वतःला भाग्यवान मानते की मी या नाटकाचा एक भाग आहे.
नक्कीच नक्कीच. अ, खरं तर मी परत एकदा मालिकेकडे येतो की बंधन, अ, सुरुवातीची मालिका आणि ती संधी कुठलीही आपण अ, जेव्हा एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असतो, पहिली संधी ज्याने दिली आणि अ, जी संधी मिळाली त्याचं खरं आपण सोनं करत असतो. काय वाटलं त्यावेळेस तुला?
ॲक्च्युली माझं जस्ट कॉलेज सुरू होतं आणि त्यावेळेला अमोल दादा यांच्याशी माझा संपर्क झाला होता आणि तेव्हा सिरियलसाठी मी ऑडिशन देत होते.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग नेमका माझा वाढदिवस पंचवीस जानेवारीला आणि माझं ऑडिशन झाला तेवीसला वगैरे, आणि मला चोवीसला रात्री दादाने फोन केला दहा वाजता वगैरे की तुझं कसं आहे पुढचं शेड्यूल वगैरे असं.
हम्म.
म्हटलं आहे मी फ्री आहे असं तसं. तर दादा म्हणाला ठीक आहे आपण उद्या भेटून काय असेल ते बोलूया. आणि माझ्या वाढदिवसाला मला मिळालेलं एक खूप छान गिफ्ट होतं की माझं त्या मालिकेसाठी सिलेक्शन झालं आणि गेले वर्षभर आम्ही त्या मालिकेत काम करत होतो. त्यामुळे मी अमोल दादाचे खरंच खूप आभार मानते आणि इनफॅक्ट त्याच्यासोबत मी सातत्याने कामं करतच असते.
हम्म.
तिरुमलाची जी जाहिरात तुम्ही पाहिली आहे त्याचं सुद्धा दिग्दर्शन त्यानेच केलंय.
हा. वा, मस्त. अ, खरं तर ब- बऱ्याच वेळेस आता डेली ती ॲड बघितली जाते. तुला असा एखादा अनुभव, कारण अ, कुठे प्रवास करताना म्हणा किंवा कुठेतरी बघितलं अरे हा ही तीच आहे आणि अ, ती प्रश्न वगैरे विचारते वगैरे, काय प्रतिक्रिया कशा त्यावेळेस?
खरं तर तो अनुभव म्हणजे लॉकडाऊन नंतर लोकांना सगळ्यात त्रास देणारी मी होते, कारण इतके मेम्स त्याच्यावरती झाले की म्हणजे लोकांनी असं केलं की माझा फोटो, सचिनजींचा फोटो आणि मग मी प्रश्न विचारते की सर आम्ही चक्क तुम्हाला बटाटावडा खाताना बघतोय.
बरं.
मग बाजूला त्यांचं यायचं की बोलणं की ह्या लॉकडाऊन असा सुरू राहिला तर कधीतरी तुम्हाला बटाटावडा विकताना सुद्धा बघशील.
हं.
इनफॅक्ट कधी एकदा दोनदा असं झालंय की मला ट्रेनमध्ये विचारलंय असे व्हॉट्सअप, आणि मला आपल्याला जसे गुड मॉर्निंगचे मेसेज येतात ना तसे मला लॉकडाऊनमध्ये तीन महिने रोज कोणा ना कोणाचे तरी हे झालेले जोक्स मला यायचे रोज.
हं.
अरे हो मग मला सांगायला, हो मला माहिती आहे, हो मला माहिती आहे. इनफॅक्ट टिकटॉक जेव्हा चालू होतं त्यावेळेला रील्स बनल्या ह्याच्यावर की भिकारी वगैरे समजतात की काय, मला इतकं त्याच्यावर केलेलं आहे ना कॉमेडी.
हं.
त्यामुळे मला वाटतं की आणि लोकांनी मला खरंच प्रेम सुद्धा दिलं.
येस.
त्यांचं असं म्हणणं असतं की तू तिथे वेगळी दिसते, इथे अशी वेगळी दिसते, पण खूप छान जाहिरात आहे ती की आम्हाला खूप आवडते, आम्ही एन्जॉय केली आहे.
हो. येस, नक्कीच. खरं तर आपण जेव्हा हा प्रवास सगळा सुरू करतो आणि कुठेतरी यशाच्या पायरीवर असतो आणि सातत्याने आपला एक संघर्ष देखील असतो, परंतु सर्वात मोठे इव्हन आपलं परिवारातलं असतं. आज तू या यशापर्यंत आहेस. नाटकाचे प्रयोग खूप चांगल्या पद्धतीने चालू आहेत, ॲड चालू आहे तुझे, प्रोजेक्ट्स बरेच, घरच्यांच्या प्रतिक्रिया काय? शेवटी त्यांचा एक आनंद वेगळा असतो.
हो, कारण माझ्या गावी सुद्धा आता नुकताच अलबत्ता गलबत्याचा प्रयोग झाला. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या आईबाबांना आनंद आहेच त्या गोष्टीचा, अरे चला स्ट्रगल करते. कारण एक बॅकग्राऊंड जर असेल ना तुम्हाला की तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता तिथे जर तुम्हाला बॅकग्राऊंड असेल तर तुम्ही सहज पुढे जाऊ शकता, कारण तिथली माहिती तुम्हाला असते, तिथले थ्रेट्स तुम्हाला माहिती असतात, तुम्हाला येणाऱ्या कुठल्या गोष्टींना सामोरं जावं लागतं ह्याही गोष्टींची तुम्हाला माहिती असते.
हं. हं. हं.
पण जेव्हा कुठलंही बॅकग्राऊंड तुम्हाला नसतं आणि त्या ठिकाणी तुम्हाला एंट्री करायची आहे तर त्यावेळेला ऑफकोर्स स्ट्रगल आहे.
हो.
आणि मला असं वाटतं मी अजूनही स्ट्रगल करतच आहे, माझा स्ट्रगल काही संपलेला नाही आहे, पण जे काही प्रेम मिळतं लोक ओळख अलबत्ता गलबत्याचा प्रयोग झाला. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या आईबाबांना आनंद आहेच त्या गोष्टीचा, अरे चला स्ट्रगल करते. कारण एक बॅकग्राऊंड जर असेल ना तुम्हाला की तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता तिथे जर तुम्हाला बॅकग्राऊंड असेल तर तुम्ही सहज पुढे जाऊ शकता, कारण तिथली माहिती तुम्हाला असते, तिथले थ्रेट्स तुम्हाला माहिती असतात, तुम्हाला येणाऱ्या कुठल्या गोष्टींना सामोरं जावं लागतं ह्याही गोष्टींची तुम्हाला माहिती असते.
हं. हं. हं.
पण जेव्हा कुठलंही बॅकग्राऊंड तुम्हाला नसतं आणि त्या ठिकाणी तुम्हाला एंट्री करायची आहे तर त्यावेळेला ऑफकोर्स स्ट्रगल आहे.
हो.
आणि मला असं वाटतं मी अजूनही स्ट्रगल करतच आहे, माझा स्ट्रगल काही संपलेला नाही आहे, पण जे काही प्रेम मिळतं लोक ओळखतात. म्हणजे एकदा मी गावावरून येत होते तर मला माळशेजच्या इथे मी चहासाठी थांबले होते, तर तेव्हा एक फॅमिली आली समोरून आणि ती मुलगी मला म्हणाली की तू अलबत्ता गलबत्यामधली प्रिन्सेस आहेस ना. आणि ही गोष्ट सकाळी सात सव्वा सातची होती आणि मला इतकं शॉक बसला की अरे त्यावेळेला म्हणजे मला असं मी झोपेतून उठून आली असं फील होता.
हं. हं.
आणि ती मुलगी मला विचारते, मला आनंदाचीच गोष्ट आहे ना, आज मी तीनशे किलोमीटरचा प्रवास करून एका वेगळ्या ठिकाणी आहे.
येस. हं. हं.
पण खरं तर हे अलबत्याचं खरं श्रेय आहे, कारण आम्ही महाराष्ट्रभर फिरलोय, इंदोरला सुद्धा प्रयोग केले, गोव्यात प्रयोग केले आणि ज्या झपाट्याने आम्ही सुरुवातीला गेले म्हणजे तीनशे पासष्ट दिवसामध्ये तीनशे तेहतीस प्रयोग.
श्रेयस. हो.
इनफॅक्ट जळगावमध्ये आम्ही नुकता केला तर एकाच दिवशी चार प्रयोग, तेही हाऊसफुल. म्हणजे या नाटकाने हाऊसफुलचे बोर्डसुद्धा खूप घेतलेत. त्यामुळे मी खूप भाग्यवान आहे की मी या नाटकाचा एक छोटासा भाग आहे.
येस, प्रश्नच नाही. वर्ष सरतंय आता, नवीन वर्षाला सुरुवात होते, मकर संक्रांत आहे, बऱ्याच गोष्टी नवीन वर्षाच्या आहेत, काय सांगशील?
मला असं वाटतं की वर्ष येतात जातात, आपल्या आयुष्यात पण आव्हानं येतात आणि तीही जातात. आपण ठरवायचं आपल्याला कुठे जायचंय, ते जर क्लिअर असेल ना तर आपल्याला मार्ग इझिली मिळतात. पण जर आपल्या आपल्याला मार्गच माहिती नाहीये, आपल्याला काय करायचं तेच माहिती नाहीये, तर तुम्हाला काही सुचणारच नाही. तर मला वाटतं की तुम्ही तुमच्या स्वप्नांचा विचार करा की मला काय हवं, आधी स्वतःला ती गोष्ट आवडायला हवी काहीही करताना. इनफॅक्ट मी मागच्या वेळी सुद्धा एक असा अनुभव झाला की मला विचारलं होतं की मुली शॉर्ट्स कपडे घालतात मग ते चालतं का असं तसं. तर मला असं म्हणायचं की तुम्ही नीट बघा ना, तुमचा बघण्याचा दृष्टिकोन जर चांगला असेल तर तुम्हाला चांगलंच दिसणार आहे, पण तुम्ही बघतानाच जर वाईट बघत असाल तर तुम्हाला ते वाईटच दिसणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे जे करायचंय त्याचा जर आपलं विजन क्लिअर आहे, हे मला असं करायचंय आणि ते मी अशा अशा पद्धतीने करणार, प्रयत्न करा, सक्सेस हे मिळतंच मिळतं.
येस, आणि ते <clears throat> शेवटच्या प्रश्नाकडे येतो. अं, काय होतं की बाबा एक अभिनय म्हटला की आता आपला अभिनय क्षेत्र आहे म्हणून विचारतोय की बऱ्याचशा मुलींना वाटतं की ह्या फील्डमध्ये आपल्याला यायचंय, करिअर करायचं आहे, परंतु तिथे मार्गदर्शन देखील महत्वाचं असतं किंवा आपल्याला टिकून राहण्यासाठी काही गोष्टी आवश्यक असतात, अं, तर ते न अं, मिळत असल्यामुळे किंवा अतिघाई असते आणि ती मायानगरी जसं आपण त्याचा उल्लेख करत असतो आणि मग कुठेतरी अपयश येतं पदरी आणि मग त्याच्यातनं बाजूला व्हायचं. तर याच्यासाठी तू काय मार्गदर्शन करशील किंवा तू काय सांगशील त्यांना? दुसरी गोष्ट अशी की अं, एक ट्रेस आहे आता प्रत्येकाला, म्हणजे महिलांना तर मुलींना तर विशेष करून आहे, शेड्यूल प्रत्येकाचं बिझी झालेलं आहे, तर त्याच्यातनं बाहेर पडून आपण देखील काहीतरी करू शकतो. नवीन वर्ष देखील आहे, तो संकल्प देखील आहे, तर याबद्दल तू काय सांगशील?
आपण म्हणतो की जशी संगत असेल तसं आपल्या सोबत आपल्या आचारात आपल्या विचारांमध्ये तशा गोष्टी घडत असतात.
हम्म.
आता काही दिवसांपूर्वी म्हणजे मी thanks dear नावाचं नाटक प्रोड्यूस केलं.
हम्म.
आता हे धाडस मी करू शकले ते म्हणजे सुनील पानकर काका, जे मला तीन वर्ष फिडिंग करायचंय, तुला ॲक्ट्रेस आहे ओके, तुला निर्माती म्हणून पण यायचंय, तुला आता ह्या क्षेत्रात काम करायचंय, तुला हे सगळं कळलं पाहिजे, तुला इथलं मॅनेजमेंट पण समजलं पाहिजे.
हम्म.
राहुल सर नाही नाही तू कर, हे करायचंय, हे करशील तर मग पुढे सगळ्या काही गोष्टी समजतील, एकाच गोष्टीवर नाही राहायचं.
हम्म.
मग तुम्हाला चांगली माणसं मिळाली पाहिजे, तुम्हाला मार्गदर्शन देणारी चांगली व्यक्ती आहेत का हे तुम्हाला कळलं पाहिजे ज्या क्षेत्रात तुम्ही काम करताय. आता ज्ञानेश महाराव सर, मी त्यांचं आवर्जून नाव घेईल, खरंच त्या माणसाकडे खूप, आम्ही म्हणतो की तुमच्याकडे खूप अमृत आहे, ज्ञानाचं अमृत आहे, म्हणजे त्यांच्याशी बोललं तरी आम्हाला खूप फ्रेश वाटतं.
हम्म. हो.
कारण विचार असतात ना, म्हणजे आपण आजकाल म्हणतो की माझ्या घरात ऐश्वर्या राय असावी, माझ्या घरात दीपिका पादुकोण असावी वगैरे, ही जी थिंकिंग असते ना, का आजकालच्या मुली आपल्या घरात स्वतः असं वातावरण म्हणत नाही की माझ्या घरी जिजाऊ जन्माला यावी, माझ्या घरी सावित्रीबाई फुले जन्माला यावी, माझ्या घरी रमाई जन्माला यावी, ह्या गोष्टी होणं खूप गरजेचं आहे.
हम्म. येस.
कारण प्रत्येक मुलीमध्ये ना हे सगळ्या गोष्टी असतात, फक्त त्या बाहेर आल्या पाहिजेत आणि ते तेव्हा येतात जेव्हा आपल्यासोबत चार लोकं चांगली असतात, तेव्हाच या गोष्टी चांगल्या घडणार आहे आणि तेव्हाच सक्सेस होणार आहे.
हम्म. येस, विश्वास आहे.
त्यामुळे मला वाटतं की तुम्ही तुमच्यासोबतची असलेली संगत चांगली निवडा आणि प्रयत्न करा. प्रयत्न केल्याशिवाय काही नाही आहे.
येस, नक्कीच. जाता जाता फक्त एक अपेक्षा असते की बाबा आता तू आलीस म्हटल्यानंतर एकतर नाटकातला जरी आम्हाला एखादा संवाद ऐकायला हवा किंवा ज्या ऍडमध्ये मी तुला दररोज बघतोय तो तरी डायलॉग झाला पाहिजे.
हो, नक्कीच. सर, आम्ही चक्क तुम्हाला बटाटा वडा खाताना बघतोय. माझ्या आवडीचे चमचमीत पदार्थ मी नेहमीच खातो, तरीही इतना फिटनेस. <laughs>
येस, मस्त. Thank you so much. तू आलीस आणि खूप अ, छान गप्पा झाल्यात आपल्या. खरं तर प्रत्येकाचा प्रवास हा खूप मोठा असतो, आठवणी देखील अ, बऱ्याच असतात, अ, परंतु कुठेतरी एक वेळेचं बंधन असतं आपल्याला किंवा नाटकाचा प्रयोग देखील आता आहे, त्यामुळे आपण इथेच थांबतोय. पण नक्कीच पुढच्या वेळी आपण ज्यावेळेस पुन्हा संवादाकडे येऊ त्यावेळेस पुन्हा तो प्रवास आपण जाणून घेऊयात.
नक्कीच.
Thanks, इथे आलीस, संवाद साधलास आपण.
मी न्यूज ट्वेंटी फोरचे आभार मानते की त्यांनी मला इथे बोलवलं.
येस,
म्हणजे स्टार ट्वेंटी फोरचे मी आभार मानते की त्यांनी मला आज इथे या कार्यक्रमाला बोलवलं, माझ्याशी संवाद साधला आणि मलाही माझे विचार तुम्हाला सांगता आले, त्यासाठी thank you so much. आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जावं. स्पेशली स्ट्रेस काय लाईफमध्ये असतोच, पण थोडा बाजूला ठेवून आपल्यासाठी आपण जगावं एवढं मी नक्कीच सांगेल. Thank you so much.
thank you आणि तुलाही खूप साऱ्या शुभेच्छा नवीन वर्षाच्या आणि या नाटकाच्या प्रयोगासाठी आणि पुढच्या प्रोजेक्टसाठी देखील. Thank you so much.
Yes, thank you.
Thank you.
Star twenty four fast न्यूजसाठी अंकिता मोरे सह सुरेश चव्हाण, नाशिक.